डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी घेतली डेक्कन सवेरा न्यूज चॅनलची दखल. गोपाळवाडी ते पांगरगाव रस्त्याचे बिल्स रोखले. गेल्या काही दिवसातच मुदखेड तालुक्यातील गोपाळवाडी ते पांगरगाव जाणारा डांबरीकरणचा रस्ता काही दिवसातच वाहून गेला आणि जागोजागी खड्डे पडले असून या बोगस कामाची बातमी डेक्कन सवेरा न्यूज चॅनलवर घेताच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांनी संबंधित विभागांना आदेश देत या बोगस केलेल्या रस्त्याचे देयक रोखण्यात यावे आदे असे आदेश काढण्यात आले. मुदखेड डेक्कन सवेराचे प्रतिनिधी अब्दुल रजाक यांनी तालुक्यातील गोपाळवाडी ते पांगरगाव जाणाऱ्या बोगस रस्त्याची मोक्यावर जाऊन पोल खोल केल्यामुळे संबंधित गुत्तेदारावर राज्य शासनाने कारवाई करण्याचे आदेश काढले आहेत. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.